श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवपूजा करताना देवाला फूल वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फूल वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते अशी मान्यता आहे. मात्र फूल वाहताना काही गोष्टींची श्रोते हो काळजी घ्यायला हवी. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. <clears throat> देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली तसेच कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेली किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शिळे झालेली फुलंसुद्धा देवतांना चुकूनही वाहू नयेत. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुलं तोडलीत तर तीसुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नयेत. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाहीत. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलंसुद्धा देवतांना चुकूनही वाहू नयेत. फुलं नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवतांना उजव्या हातानेच व्हावीत. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं देवतांना आवडत नाहीत. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानांमध्ये गुंडाळून आणू नयेत, ती वर्ज्य मानलेली आहेत. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नयेत. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान प्रिय आणि कमळ अतिशय प्रिय आहे. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कन्हेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र चुकूनही वाहू नयेत. तसेच भगवान शंकर शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कन्हेर, बेलाची पानं, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्कीच व्हावीत. मात्र शिवशंभूंना काही फुलं चालत नाहीत, जसं की पळसाचे फूल, कुंदन, मालती, बांधमका, प्रसंगी, तांबडी कनेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुलं भगवान महादेव शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंद पुष्प असतात ती शिवशंभूंना फक्त माघ महिन्यात वाहिली जातात. जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहात तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फूल नक्कीच अर्पण करू शकता. त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना दुर्वा, शमी, पत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीलाच. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आलेले आहे. देवाला फूल वाहताना ती नेहमी देवाकडे देठ करून व्हायची असतात. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचं पान पालथं घालावं. दुर्वांच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात.
तर इथून पुढे देवतांना फुलं वाहताना श्रोते हो, या गोष्टीची नक्कीच आपण काळजी घ्याल असा माझा पूर्ण विश्वास आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.